घोडा आहे बघ तो. घोडा दिसला का? कसा आहे घोडा? बस घोड्या बस. येणार की. बस घोड्या. बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे. ये इकडे. हो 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 हो, हे धर, ह्याच्या बस. हो, ह्याच्या बस. ये लवकर, ये लवकर. हो, ये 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 ये. घोडा खेळ, घोडा. हां, बस बस घोड्या, घोड्या बस, घोड्या बस. इकडे बस. ती का आहे? हे जर नाही काय, हे खराब आहे, खराब झालंय. घोड्या बस. हां, बस घोड्या. बसला का? हां, कसा आहे घोडा? हा, चांगला आहे ना? बघा मित्रांनो, राजवीर घोड्यावर बसलाय बघा. लग्नाच्या आधीच घोड्यावर बसलाय. लग्नात तुझ्या गाण्याचा घोडा असा लग्नात. तुझं लग्न कधी करायचं? होय.